नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण डाळ शेवग्याची मसालेदार अशी एक वेगळी भाजी करणार आहे. तर त्यासाठी मी अर्धा किलो शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. असं मस्त याचं एकदम हे काड्या याचे साल वगैरे अशी काढून घेतलेली आहे पूर्ण, हे बघा तुम्ही. आणि एकदम अशा मसाला अशा घेतलेल्या आहेत ह्या शेंगा. तर सगळ्यात अगोदर आपण ह्या शेंगा उकडायला टाकणार आहेत. तर हे काढून घेते मी पाण्यातून. तर सर्वात अगोदर आपण आता हे शेंगा उकडून घेणार आहे. पाच मिनिट फक्त धुवून घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये सर्वात अगोदर या शेंगा टाकायच्या. पाणी टाकलेलं आहे मी, अर्धा तांब्या पाणी टाकलेलं आहे. आणि ह्या शेंगा आपल्याला एकदम छान अशा उकडल्या पाहिजेत. तर आपण थोडीशी हळद टाकणार आहे याच्यामध्ये. आणि शेंगाला छान अशी चव येण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे. अर्धा चमचा मीठ टाकते आणि पाच मिनिट आपल्याला फक्त याला उकडून घ्यायचे आहेत. मिक्स करून घेते. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू आता मसाल्यांची, कारण मी मसाले ताजा मसाला भाजून करणार आहे. तर हे झाकून ठेवू आपण आणि मसाला पण भाजून घेऊ. तर मसाल्यांमध्ये आपण हे तेजपान घेतलेलं आहे, दोन ते तीन आहेत. नंतर थोडंसं हे काळं फूल म्हणजेच दगडी फूल, थोडे धने आहेत दोन चमचे, नंतर एक दालचिनीचा तुकडा आहे, चार विलायची आहेत, चार मिरे आहेत आणि चार लवंग आहेत. नंतर हे कलरसाठी आपण मिरची वापरणार आहे, हे पण तळून घेणार आहे. आणि खोबरं आहे थोडंसं. तर सर्वात अगोदर आपण कांदा भाजून घेणार आहे. त्याच्यामध्ये एक कांदा घेतलेला आहे उभा कट करून, याला छान एकदम असं भाजणार आहे. मस्त एकदम लालसर भाजायचा आहे. थोडासा वेळ लागतो पण ठीक आहे, काही हरकत नाही. छान जेवण करायचं म्हटल्यानंतर थोडीशी वाट पण बघितली पाहिजे. तर भाजून घेऊ आपण. थोडंसं तेल टाकून घेऊ आपण. तेल टाकल्यानंतर पटकन कांदा भाजला जाईल.
बघा छान एकदम कलर आता चेंज झालेला आहे आपल्या कांद्याचा. तर आणखी थोडा वेळ जरा दोन मिनिट आणखी लागतील. खमंग असा आणि कडक असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. इकडे आपल्या शेंगा पण छान उकडायला लागलेल्या आहेत. तर फक्त पाच मिनिट. तर बघा कांदा एकदम चांगला भाजून झालेला आहे, मस्त कलर पण आलेला आहे. तर हे थोडंसं बाजूला सरकवून आपलं तेल निथळून घ्यायचं आहे आपल्याला याच्यातलं. आणि तोपर्यंत आपण हे बाकीचे मसाले वाटून घेणार भाजून घेणार आहे. ते मिरची टाकते आणि हे कांदा काढून घेते. एक मिनिटभर फक्त कलरसाठी आपण हे वापरणार आहेत मिरची. तर हे पण छान भाजली, हे पण काढून घेते. नंतर खोबरं टाकून घेते. खोबरं पण लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. आणि हे लवंग, मिरे, वेलची हे पण टाकून घेते. आणि हे दालचिनीचा तुकडा हा पण भाजून घेते लगेच. तर हे खोबरं पण आपलं छान भाजलेलं आहे, तर हे पण आता काढून घेणार आहे. तर हे दगडी फूल आणि धने हे पण टाकून घेते. आणि हा तेजपत्ता हा पण छान एकदम खमंग भाजून घ्यायचा आहे आपल्याला. एकदम छान होणार आहे. डाळ शेवग्याची भाजी बनवणार आहे मी तुम तुम्हाला आज एक वेगळी अशी, त्यासाठीच तुम्हाला म्हणले होते की वेगळी भाजी आज बनवून दाखवणार आहे. तर तूर डाळ थोडीशी शिजवून घेतलेली आहे मी आत्ता, ते दाखवायचं विसरलं माझं. त्याच्यामध्येच आता आपण थोडंसं आल्याचा तुकडा पण टाकणार आहे भाजायला आणि एक लसूण पण टाकणार आहे, चार पाकळ्या. आणि एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे तो पण टाकते. गावरान टोमॅटो आहे, त्याला पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे ह्या मसाल्यांसोबतच.
तर हे छान आता नरम झालेलं आहे, तर काढून घेते हे पण. तर आपला हा मसाला भाजून तयार आहे आणि इकडे आपली ही शेंग पण छान उकळलेली आहे. आपल्याला हे पाणी टाकून द्यायचं नाही, कारण हे रश्श्यामध्ये वापरणार आहे मी, त्याच्यामुळे याच्यातले विटॅमिन्स वगैरे जाण्याचा प्रश्नच येत नाही. तर आपण मसाला वाटून घेऊ आता. तर हे सगळे मसाले टाकून घेतले, वाटून घेऊ आपण. ते अशा प्रकारे आपलं हे मस्त एकदम छान एकदम मसाला ताजा एकदम तयार झालेला आहे. तर आपण आता भाजी करून घेऊ. तर हे आपण अर्धी वाटी योगी तुरीचं डाळ शिजवून घेतलेली आहे, अशी एकदम बारीक नाही, थोडंसं ठेवलेलं आहे. हे असं दिसली पाहिजे डाळ अशी थोडी थोडी. तर हे शिजवून घेतली. याच्यामध्ये मी करणार आहे डाळ शेवगा करणार आहे. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे, दोन चमचे तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे, छोटा चमचा आहे. आणि यानंतर आपण हे जे वाटण करून घेतलं होतं हे टाकणार आहे. आणि छान एकदम तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये आता थोडंसं मी हळद टाकते, कारण हळद आपण मसाल्यामध्ये वापरलेली नाही त्याच्यामुळे. आणि थोडंसं हे आपला घरगुती मसाला आहे तिखटपणासाठी, तो टाकते. तर हे अशा प्रकारे आपण छान असा मसाला एकदम परतून घेतलेला आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तर मस्त याला एकदम असं तेल सुटेपर्यंत आपल्याला मंद गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे. तर या वेळेला आता हा मसाला आपला तयार झाला. तर याच्यामध्ये आपण आता शेवग्याची शेंग टाकून घेणार आहे आणि छान फ्राय करणार आहे. हां हां तर हे आपण आता शेंग टाकून घेतली आणि मस्त एकदम तेलामध्ये छान परतून घेते याला. मसाला पूर्ण याला कोट झाला पाहिजे. तर हे अशा पद्धतीनं बघा छान एकदम मस्त सुगंध सुटलाय, एकदम छान. भूक नसणाऱ्याला पण भूक लागेल अशी भाजी आहे ही. नक्की एकदा करून बघा तुम्ही आणि पूर्ण रेसिपी समजण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर आता या वेळेला आपण डाळ टाकून घेते मी, शिजवून घेतलेली आहे ती.
आणि हे जे आपण पाणी उकळून घेतलेलं होतं शेंगा, ते आपण वेस्ट जाऊ देणार नाही, कारण याच्यामध्ये विटॅमिन्स वगैरे असतात, त्याच्यामुळं हे पाणी पण आपण याच्यामध्ये वापरणार आहे रश्श्यासाठी. दुसरं पाणी ॲड करायचंच नाही. तर ही छान अशी आता आपली भाजी तयार झालेली आहे. फक्त याला पाच मिनिट जरा थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. बघू आपण पाच मिनिटानंतर. तर हे अशा प्रकारे आपली छान एकदम अशी भाजीला उकळी आलेली आहे. बघा मस्त एकदम कड पण किती सुंदर आलेला आहे बघा. तर या वेळेला आता आपण मीठ टाकलेलं नाही, थोडंसं शेंग शिजवते वेळेसच टाकलेलं होतं. तर आता परत आणखी अर्धा चमचा मीठ टाकते. चाखून बघितली आहे मी, तर मीठ कमी आहे. तर आता गॅस बंद करून आपण कोथिंबीर टाकून घेणार आहे. हे अशी भरपूर अशी टाकायची कोथिंबीर. तुम्हाला काढून दाखवते एका बाउलमध्ये काढून दाखवते. आणि लगेच दाबून घ्यायची कोथिंबीर, म्हणजे काळी पडत नाही. अशा पद्धतीनं मस्त एकदम रस्सा भाजी आपली झालेली आहे. हे काढते. ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपाती तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता. एवढंच काय, भातावर पण वरणाच्या ऐवजी तुम्ही ही भाजी खाऊ शकताय. इतकी मस्त आणि एकदम चविष्ट अशी ताज्या मसाल्याची ही भाजी झालेली आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. तर हे झाली आपली एकदम छान अशी झणझणीत अशी शेवग्याची आणि डाळ शेवगा. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका, कारण माझे दररोजचे दररोज असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील नोटिफिकेशन त्याचं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.